परभणीतील पूर्णा शहरातील नांदेड मार्गावरील नवीन उड्डाण पुलाच्या जवळील बाबा पेट्रोल पंपाच्या गेटसमोर अज्ञात चोरटे गाडीतून वराह चोरून नेताना त्यांच्या गाडीला अपघात झाला. ही घटना शनिवार 18 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीनंतर घडली. चोरट्यांनी कार देखील चोरीचीच वापरली अशी माहिती पोलिसांनी दिली. पूर्णा शहरातील झिरो टी पॉईंटच्या समोर झालेल्या अपघातात रस्त्याच्या बाजूला असलेल्या हातगाडे, पावभाजीचे दुकाने, पाणीपुरीचे गाडे अशा 3 ते 4 गाड्यांना वाहनाने उडवले. त्यानंतर गाडी रोडच्या बाजूला असणाऱ्या फुटपाथवर धडकून गाडीचे मोठे नुकसान झाले. चोरट्याने गाडी तिथेच सोडून दिली. सदरची MH 02 FN 0103 ही गाडी पूर्णा येथूनच चोरलेली होती. पूर्णा पोलिसात याविषयी वराह पालक मनोज अनंत सिंग सौदा, वय 50 वर्ष, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या मालकीची गाडी अज्ञात चोरटे चोरून नेली अशी नोंद केली. कार मालक यांना ही घटना सकाळी 6 वाजता समजली. तात्काळ त्यांनी बाबा पंपाजवळ जाऊन गाडीची पाहणी केली असता आतमध्ये डुक्कर बांधलेले आढळले. चोरीच्या गाडीतूनच वराहाची चोरी करण्याचा प्रयत्न काही अज्ञात चोरट्यांनी केला असा प्रकार समोर आलाय. त्यानंतर बांधलेल्या वराहांना सोडून देण्यात आले. सदर प्रकरणी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा पोलीस पुढील तपास करत आहे.